आज आम्ही सगळे हिंदू हंगाम जमलेले असा सो so, एक मुद्दा झाला की फोक्सोसो ला बीच रिसोर्ट ह्या बीच रिसॉर्ट हे असा त्यांच्यानी एक जन्माष्टमी फेस्टिवल जाता सो तिथून केला त्यांचा एक so, कॉन्सेप्ट दवरला की जन्माष्टमीच्या हितून एक जे लोक कोण भितर सरतले त्यांच्या हॉटेलांत तिथून ते दोन पायंट बियर दिवन तेंचे वेलकम करतले म्हणून so, सो हितून आमचे हिंदू लोकांचे जितले सेंटिमेंट्स आसा ते हट झालेले आसा एका वाटेन आमी म्हणटा हिंदू देव इतले बरे आणि ह्या वाटेच्यान ते सगळे पॉईंट बियर दिवस त्यांची वेलकम करता ही मेसेज खूप वियर्ड अशी दिसता आणि जितून आमकां हिंदू सेंटीमेंट आता हट झाला त्यानं आता मांद्रा पोलीस स्टेशनचे कंप्लेन केल्ली आसा फॉक्सोसो ला बीच रिझॉर्ट हे ना त्यांचे नाव असा आणि हातून त्यांच्यांनी खूप व्हाट परिस्थितीत त्यांचा असं एक पोस्टर काढलेला आसा तो तुम्ही पळोवंक शकता व जो पोस्टर आय संपूर्ण जगात व्हायरल ज्लो असा आमक आय आमच्या डिव्हायस पीन आणि पी आन केला की त्यांना हाडा आणि माफी मागता म्हणून त्यांचा हिंदू समस्त हिंदू धर्माचे माफी मागता म्हणून आणि जो पोस्टर काढला त्याचे हे कृष्णाचा सारखा फोटो घालून त्यांनी सांगलेला की वेलकम करून दोन दुहेरी दिवन आम्ही वेलकम करता आमचो सण जो जाता श्री जन्माष्टमी आम्ही बऱ्या उत्सवान साजरो करता एकामेकाक सगळ्या धर्मांना आम्ही मानतात आम्ही खंच एकमेकां त्रास करीना पण असे आमचे आमच्या येता येतात आम्ही हिंदू फुडें हांकां सांगता की आमकां माफी मागल्या शिवाय आम्ही ओगी राहचे ना आणि आमचे पी एन आणि डीवा बीन आमकां सपोर्ट केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानता विठ्ठलदास वाडो मोरजी आता सांगल्याप्रमाणे बाई की त्यांच्या ज्या रिझॉर्टात त्यांच्यानी श्री कृष्ण जन्माष्टमीच्या दिसा इव्हेंट दवरलेलो असा तर त्याचा हा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करता हिंदूंचा हा हो पवित्र सण असा त्या दिसा उपवास केला वता आणि बारांक तो उपवास सोडतात म्हणजे उपवासात मांसाहार असा किंवा जो सरो दारू जो असता तर अशा प्रकारची गोष्ट ना तर अशा प्रकारचे कार्यक्रम करून त्यांच्यानी हिंदूंच्या भावना तर या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल त्यांच्यानी जाहीर क्षमायचना करची हो जो इव्हेंट जो असा त्यांच्या कमर्शियल युजाक लावून केला जे त्यांच्यानी वाराणसी जी असा तर त्यांचा त्यांच्यानी आदर्श घेऊ वाराणसी हंगाशीनाथ काशीनाथ काशीनाथ काशी विश्वनाथ मंदिर असा कॉरिडोर असा सो त्यांच्यानी किती केले थंसर एक वडील कॉरीडॉर बांधला थंसर त्यांची हिंदू संस्कृती जपणारे हिंदू संस्कृतीचे जतन संवर्धन करणारे ते कार्यक्रम दोघतात आणि त्यामुळे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीत बावीस आणि तेवीस या दोन वर्सांत थैस पर्यटक तेरा कोटी इतलो वाढलो आज सांगले गोवा, की गोवा इज अ ट्युरिस्ट पेराडाईज गोयात व्हडल्या प्रमाणात टूरिस्ट येतात पण गोयात किती दाखवतात सी सेंट वाईन वाईफ आणि कॅझिनो अशे जर असा जर गेल्या दोन वर्षांच्या कालावधीत दोन हजार दोन बावीस आणि दोन हजार तेवीस जर थंयसर तेरा कोटी इतकं पर्यटक वाटता जर गोयाचा आकडेवारी कित असा फक्त एक कोटी तर हांगासर सांगू दिसता की त्यांना जर हो टुरिजम प्रमोट करत जर आमचं आध्यात्मिक वारसो असा आमची जी संस्कृती जी असा ती जर प्रमोट केली जर निश्चित की खचे हॉटेल कमी पडचे ना खेक्सी ड्रायवरांना कमी बिझनेस ना, ना। लहान लहान शेक्स असतात ती चलतलीत धाकटी दाखटी हॉटेलांचलीत म्हणजे हातून कोणाकूच नुकसान जावचो ना अशा प्रकारचे जर त्यांच्यानी अध्यात्मिक कार्यक्रम जर प्रमोट केले जर निश्चितूत जसे वाराणसीन जाल्ले असा तर तसेच जाऊन हा जर सुद्धा वेळ जावचो ना तर त्यांच्यानी भाग हो लक्षात घेचं आणि परत त्या आयोजकांक आयोजकांना सांगशे दिसतं त्यांच्या हंगर पोलीस स्टेशनचे समस्त हिंदू बांधवांची जाहीर माफी मागची इतलेच हा उलय अजून एक ती की फक्त माफी मागली म्हणून ना कोणी येतात कितीही करता माफी मागता आणि वयतात पण दुसरे तातुतल्यानं किती बोध घेतात तर आता हे जो प्रसंग जो असा तो गोय अशा प्रकारचे खोष्ट जाऊन दाडन कोणीच करू म्हणजे त्यांचे स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन जाय कायदे असतात कायद्याप्रमाणे कोणाच्याही धार्मिक भावना दुखवले हे लिगल क्राईम असा सो त्या दृष्टिकोनातल्या लिगली सुद्धा त्यांचे ॲक्शन जाय अशी मागणी समजत हिंदू हंगा करतात सनातन वैदिक हिंदू धर्म की सनातन वैदिक हिंदू धर्म की जय भारत जय भारत जय जैतो जय श्रीरा जय तू जैतो हिंदू राष्ट्र जय तू जैतो हिंदू राष्ट्र